कैलासवासी दिनकरराव आवटे मित्रमंडळ म्हाळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव यांच्या अडोतीसाव्या स्मृती दिनानिमित्त सोमवार दिनांक पंधरा रोजी भूमिपुत्रांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी आंबेगाव तालुक्यातील इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्कृष्ट गुण प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना गौरव करण्यात आला. तसेच आंबेगाव तालुक्यातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींचा भूमिपुत्र म्हणून सत्कार करण्यात आला. यावेळी निबंध, रांगोळी, वक्तृत्व स्पर्धांचा बक्षीस वितरण व सत्कार समारंभ देखील आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्षपदी पिंपळगाव खडकी गावचे सरपंच दीपक पोखरकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक दत्ताशेठ बांगर, शिक्षण अधिकारी संगीता बांगर उपस्थित होते. यावेळेस ज्येष्ठ समाजवादी कार्यकर्ते सुभाष वारे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. बक्षिसाचे वितरण भराडी गावचे उद्योजक सर्वज्ञ माऊली ग्रामीण बिगर शेती संस्थेचे संस्थापक गोविंद शेठ खिलारी व पुणे जिल्हा शिक्षक मंडळाचे सहसचिव के के निकम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कुकडी पाटबंधारे विभागाचे उपकार्यकारी अभियंता दत्तात्रय कोकणे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सीमा खिवसरा, आंतरराष्ट्रीय विकास स्पर्धा विजेती धनिष्का डोके, प्रगतशील शेतकरी पाराजी बांगर, कृषी शास्त्रज्ञ ॲडव्होकेट राहुल पडवळ, आदर्श शिक्षक शिवराम मुंजावडे, साकोरी गावचे सरपंच अनिल गाडे, भैरवनाथ विद्यालयाचे शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य शरद शिंदे, आदर्श मुख्याध्यापक लक्ष्मण काळे यांचा भूमिपुत्र सत्कार देऊन सन्मान करण्यात आला. ज्यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य मथाजी पोखरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अरुण बांगर, कमलादेवी पतसंस्थेचे चेअरमन प्रकाश बांगर, युवा सेना विस्तारक सचिन बांगर, भीमाशंकर कारखान्याचे संचालक दादाभाऊ पोखरकर, चेअरमन रखमा अरगडे, श्रीराम दूध संस्थेचे चेअरमन सुदाम पोखरकर यांसह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तेथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, डॉक्टर किशोर टावरी आणि डॉक्टर वेद प्रकाश मिश्रा, जे मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाचे अकॅडमिक कमिटीचे चेअरमन होते, यांची भाषणं झाली. आणि त्यानंतर माझं जे विचारमंथन सुरू झालं त्यातनं मला काही विचार मौक्तिक प्राप्त झाली. आणि मुलांना आता नीट लक्षपूर्वक ऐका, तर मी ती तुमच्यासाठी काही उघड करून दाखवत आहे. त्यात काही मुद्दे त्यातले असे सांगते की त्यांनी एक मुद्दा असा सांगितला की विश्वासार्हता, क्रेडिबिलिटी. तुम्हाला तुमच्या व्यवसायाने, नोकरीने पैसा दिला, मान सन्मान दिला, प्रतिष्ठा दिली, पण तुमच्यामुळे तुमचा व्यवसाय, त्याची विश्वासार्हता किती वाढली, त्याची क्रेडिबिलिटी किती वाढली, तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या प्रतिष्ठेत किती भर टाकली, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या सिलेक्शन प्रोसेस मागे होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की समाज गतिशील आणि कृतिशील राहण्यासाठी समाजापुढे काही आदर्श ठेवावे लागतात. तर हे आदर्श आकाशातून टपकत नाहीत किंवा जमिनीतून उगवत नाहीत, तर ते आदर्श कर्तव्याच्या पराकाष्ठेतनं निर्माण होतात आणि अशा लोकांना आम्ही निवडलेलं आहे असं ते सांगत होते. पुढे त्यांनी असं सांगितलं की प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा करणं, अतुलनीय होणं, टॉपला जाणं हा मनुष्याचा सहज स्वभाव आहे. परंतु कुणी अतुलनीय होत असेल, ज्याची तुलनाच कुणाशी होणार नाही, त्याचा समाजाला काही उपयोग नसतो. तर जे अनुकरणीय झाले, ज्यांना समाज फॉलो करू शकतो, अशा अनुकरणीयतेचा, ज्यांचं काम अनुकरणीय ठरलेलं आहे, अशांचा आम्ही सत्कार केलेला आहे. अशी अनेक विचार मौक्तिक मला तिथं प्राप्त झाली. मी सगळी तुम्हाला सांगत नाही कारण मला दहाच मिनिटांचा वेळ दिलेला आहे. पण नागपूरहून मी परत घरी आले आणि डॉक्टर किशोर टावरींना आभारासाठी मी ईमेल केला. तर मी त्यांना असं सांगितलं, the longest journey is the journey within. आंतरिक प्रवास हा सर्वात महत्त्वाचा आणि दूरचा प्रवास असतो आणि तुमचे शब्द प्रत्येक पावलावर माझी साथ करतील. यावर मला डॉक्टर किशोर टावरींचं असं उत्तर आलं, प्रिय डॉक्टर सीमा, तू निवडलेल्या मार्गावर वाटचाल करण्यासाठी ईश्वर तुला निरंतर प्रेरणा देवो, तुझ्या कामामध्ये तुला अधिक अधिक बळ आणि ऊर्जा मिळो अशी मी सर्व शक्तिमानाकडे प्रार्थना करतो. त्यांचं हे उत्तर मला अतिशय गंभीर वाटलं. मला थोडी हुरहुर लागली, चुटपुट लागून राहिली. आपण कुणाला शुभेच्छा देण्यासाठी देवाला प्रार्थना करत नाही. हा विचार माझ्या कायम मनात घोळत राहिला. आणि पुढे सहा महिन्यानंतर बारामती येथे एक कॉन्फरन्स होती, तिथे doctor Prashant Nikhade, Nagpur I M एचे president होते, त्यांची भेट झाली आणि विषय निघाला. तर मी त्यांना डॉक्टर टावरींचं नाव घेतलं तर लगेच त्यांचे डोळे भरून आले. तर मी त्यांना विचारलं, मला दोन प्रश्नांची उत्तरं द्या. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचं कार्यालय हे मुंबईत आहे, मग हा कार्यक्रम नागपूरला का घेण्यात आला? आणि दुसरं म्हणजे मी किशोर टावरींना जो काही मेल केला आभारासाठी, त्यांनी एवढं गंभीर उत्तर का दिलं? त्यावर त्यांनी असं सांगितलं की डॉक्टर किशोर टावरी आजारी होते, ते मुंबईला येऊ शकत नव्हते आणि त्यामुळे त्यांची शेवटची इच्छा म्हणून हा कार्यक्रम नागपूरला घेण्यात आला. तुम्ही आनंद सिनेमा पाहिलेला आहे का? त्यामधील राजेश खन्नाची भूमिका आठवते का? तो सगळ्यांच्या डोळ्यामध्ये स्वतःचा मृत्यू पाहतो, पण स्वतः मात्र अतिशय आनंदात राहतो आणि सगळ्यांना आनंद वाटतो. डॉक्टर टावरी शेवटच्या काळात असेच वागले. जाताना त्यांनी सगळ्यांना भरभरून दिलं. आणि हे ऐकल्यानंतर मात्र मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की मृत्यूची चाहूल लागलेल्या डॉक्टर किशोर टावरींनी या जगाचा निरोप घेण्यापूर्वी मला माझ्यासाठी, माझ्या कामासाठी देवाला प्रार्थना केली होती आणि ही मला मिळालेली सर्वात मोठी शुभेच्छा होती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.